मिरजेत शिवसेनेची मोर्चेबांधणी तेजीत, प्रभाग 2 व 3 मधील तीन शाखांचे उद्घाटन जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग रजपूत यांच्या हस्ते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने मिरज शहरात संघटनात्मक मोर्चेबांधणीला वेग दिला आहे. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 2 व 3 मधील तीन नवीन शाखांचे उद्घाटन शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग रजपूत यांच्या हस्ते रविवारी संपन्न झाले. या शाखांचे उद्घाटन 100 फुटी रोड, उस्मानिया मोहल्ला आणि अलंकार कॉलनी येथे करण्यात आले. या शाखांच्या आयोजन व नियोजनाची जबाबदारी युवासेना मिरज शहर समन्वयक लखन भोरावत व युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग रजपूत यांनी समर्थपणे पार पाडली. उद्घाटनावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग रजपूत, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख ओंकार देशपांडे, मिरज शहर प्रमुख सुरेश भोसले, बाळासाहेब हत्तेकर, कुपवाड शहर प्रमुख विठ्ठल संकपाळ, मिरज शहर संघटक महेश लोंढे, पॉल चाको, उपशहर प्रमुख अब्दुल मोमीन, माजी उपशहर प्रमुख उमेश आयरेकर, विभाग प्रमुख मंतेश भोसले, उपशहर संघटक बबन गायकवाड, शुभम कांबळे, मिरज शहर समन्वयक फिरोज मुलानी, महिलागडी शहर संघटिका शाकिरा जमादार व सानिया पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी उपस्थित राहून उत्साहाचे वातावरण निर्माण केले. जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग रजपूत यांच्या नेतृत्वाखाली शहरात सुरू असलेली मोर्चेबांधणी पाहता आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेची मशाल पुन्हा तेजाने धगधगणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. तसेच प्रभाग क्रमांक 3 मधून लखन भोरावत हे इच्छुक उमेदवार असल्याचे सांगण्यात आले.
आज मिरज शहरामध्ये शिवसेनेच्या जास्तीत जास्त शाखा काढण्याचं काम असून नवीनच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या. त्यामध्ये मिरजेचे शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर आणि सुरेश बापू भोसले ही दोघंजण मिळून अतिशय छान काम करत आहेत. त्याचबरोबर या विभागामध्ये प्रभाग क्रमांक 3 आणि 2 विभागातले आमचे इच्छुक उमेदवार लखन बोरावत, अब्दुल मोमीन, डॉक्टर पॉल चाको, अर्चना पॉल चाको आणि प्रभाग 2मध्ये आमचे इच्छुक उमेदवार संकपाळ साहेब, कुपवाडचे आमचे शहर प्रमुख यांनी सर्वच विभागामध्ये झंझावात निर्माण केला आहे. आगामी निवडणुका सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेच्या आहेत, ते डोळ्यासमोर ठेवून आम्ही शिवसेना वाढीसाठी काम करत आहे. सर्व स्तरातून शिवसेनेला मागणी असल्याकारणाने आज या विभागामध्ये पहिल्यांदाच आम्ही शिवसेने शाखा काढल्या. सर्व जाती धर्माच्या लोकांनी शिवसेनेला सपोर्ट केलेला आहे. मिरज विधानसभेला सुद्धा चांगलं मतदान केलं आहे. त्याच्यामुळं सांगली, मिरज, कुपवाडमध्ये महापालिकेवर शिवसेनेचा भगवा आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही. आमच्याबरोबर आम्हाला साथ द्यायला आमचे उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, उमेश आयरेकर, महिला आघाडी संघटिका मिरज शहर शाकिरा जमादार, सानिया पठाण, फारुखभाई आमचे आणि सगळेच पदाधिकारी सगळ्यांनी चांगलं काम करत आहेत आणि सगळे आमचे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख यांना आमच्या शुभेच्छा आहेत. आणि जोपर्यंत महापालिकेवर भगवा फडकत नाही तोपर्यंत एकाही शिवसैनिकांनी घरात बसायचं नाही असं मी या ठिकाणी सांगतो.